काय म्हणतात, श्रावण महिना चालू आहे, तोंडाला चव नाही आणि मस्त अशी काहीतरी चमचमीत भाजी मात्र तुम्हाला खायची आहे. तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बरं का. आमच्या खानदेशात ना रस्सा पाटवडीची भाजी लग्न समारंभात जास्त पाहुणे आले तेव्हा आणि व्हेजिटेरियन असले तर हमखास केली जाते. ज्यांना तळणमळण आवडत नाही अशांसाठी अगदी आवडीची भाजी ही आहे. भाजीला काही नाही, बेसन पीठ मात्र आहे, तर हमखास ही भाजी केली जाईल बरं का. आणि ही भाजी कशी केली चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Sarala's Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता इथे बघा मी काय केलं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घातल्या, दोन हिरव्या मिरच्या अशा तुकडे करून घातले मिक्सरच्या भांड्यामध्ये, कारण अख्खी मिरची घातली तर अटकेल ना. तर चला थोडीशी मुठभर कोथिंबीर घालायची आणि हे वाटण मात्र तयार आधी करून घ्यायचं. ही तयारी मात्र पहिले केली ना पटकन आपली सगळी भाजी किंवा आपली जी रेसिपी आहे ती लगेच होते. तर आता यातलं काय करायचं, अर्धं वाटण घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात बाकीचं राहू द्यायचं. तर त्याच्यामध्ये काय घालायचं, आता हा घरगुती काळा मसाला आहे माझ्याकडे, तो मी घातला, तुमच्याकडे जो असेल तो घाला. माझा इथे खोबरं घालून केलेला मसाला आहे, तर तुम्ही ना थोडं खोबरं वरून टाकलं भाजून तरी चालेल. तर त्यामध्ये एक चमचा तो मसाला घातला, एक चमचा तिखट घातला, एक चमचा धनेजिरे पूड घातलं. आणि आमच्या खानदेशात ना करप घालून मसाला केला जातो, म्हणजे कांदे आधीच भाजून आणि तो मसाला वर्षभराचा केला जातो, त्यामुळे कधी कधी कांदे नाही भाजले ना तरी चालतं. तसंच आपल्या तो मसाल्याचा व्हिडिओ पण चॅनलवर आहे. मस्त तेल टाकलं, जरा हात सैलसर सोडायचा, चमचमीत भाजी खायची असेल तर. मी इथे दोन तीन पळ्या चांगलं तेल टाकलेलं आहे, वाटण केलेलं टाकलं, मस्त मिडियम फ्लेमवर चांगलं तेल सुटस्तोवर हे वाटण परतवायचं. भाजी मात्र दोनच जणांची आहे, त्यामुळे ना थोडं थोडं वापरलं आहे. तुम्ही ना अजून जास्त जणं असतील तर त्या प्रमाणात हे प्रमाण वापरू शकतात. तर चला आता इथे मस्त तेल सुटून झालेलं आहे, चमचमीत असं मस्त दिसत आहे. याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी मात्र असं मस्त गरम केलेलं पाणी घाला. मी मिक्सरच्या भांड्यात गरम पाणी घातलेलं आहे, कारण ना गरम पाण्याने ना आपल्या मसाल्याची चव जशीच्या तशी भाजीमध्ये राहते. बघू शकता एकदम मस्त असं सरबरीत असं तयार झालेलं आहे. तर आता इथे आपल्याला घालायचं आहे मीठ चवीनुसार. काही जास्त वाटण घाटण मी केलेलं नाही आहे. जर तुम्हाला तसा मसाला करायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, आणि नसेल तर थोडा एखादा कांदा भाजा या वाटणात घाला, नसेल तुमच्या मसाल्यात तर. तर मस्त अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर काय करायचं, गॅस मात्र ना बारीक करायचा. कधी पण भाजी ना अगदी मंद आचेवर उकळी येऊ द्यायची. नंतर उकळी एक उकळी आली की अगदी बारीक करायचा, खूप वरती जायचं तर उकळी मात्र येऊ द्यायची नाही, म्हणजे काय तवंग अजिबात येत नाही नाहीतर मग. चला आता पाटोड्या बनवून घेऊया. इकडे आता आमटी आपली उकळत आहे. आता पाटोड्यांसाठी एक वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलं. थोडंसं मसाल्याच्या डब्यात आपला चमचा असतो ना, त्या चमच्याने तिखट घातलं, धनेजिरे पूड घातलं, हळद घातली, जिरं घातलं आणि आपण वाटण करून थोडंसं वाटण काढून ठेवलेलं होतं बघा, हिरवी मिरची, लसणाचं, कोथिंबीरीचं ते घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि थोडी चिरलेली कोथिंबीर घातली. याच्यात मात्र आवर्जून तेल घाला. तेल घातलं ना अशा मस्त पाटोड्या लागतात, म्हणजे ना अशा दाटत नाही घशामध्ये. आता याला थोडंसं पहिले मिक्स करायचं, कारण हे वाटण आहे ना आपलं ओलसर आहे ना, तर पहिले त्याला मिक्स करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी मात्र घालायचं. हे बघा मी कसे अगदी शिंपडल्यासारखं करते, असंच घालायचं, कारण नाहीतर काय होतं लगेच ते पातळ होतं आणि आपल्या पाटोड्यांना लाटताच नाही येत. आता बोलता बोलता बघा मस्त असं आपलं हे पीठ मस्त भिजवून झालेलं आहे पाटोडीचं. आता या पिठाच्या ना लगेच पाटोड्या आपण लाटायला घेऊया. आता काय करायचं, पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं. तेल लावल्यामुळे काय होतं, पाटोडी चिटकत नाही. पीठ नका लावू, कारण काय होतं भाजी ना एकदम घट्ट होऊन जाते, नंतर ना गार झाल्यावर तर अगदी पिठलंच होऊन जातं. तर तेल लावून कधी पाटोड्यांचं तुम्ही लाटा. जर तुम्ही पातळ रसा ठेवला असेल तर मात्र पीठ लावलं तर चालेल, पण तुम्ही जर अंदाजाने व्यवस्थित केलेलं असेल सुरुवातीचं वाटण वगैरे तर कशाला मग पीठ परत लावायचं. तर आता तेल लावून मस्त अशी ही पाटोड्याची पोळी आपली लाटून झालेली आहे. आता ह्या पोळीचे आपण षटकोनी आकाराचे, चौकोनी आकाराचे हवे तसे कट करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने पाटोड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता रशामध्ये घालूया. कोणी कोणी ना असं पीठ शिजवून पण करतं बरं का, कच्च्या केल्या ना त्याही पटकन होता आणि झटपट ही भाजी तयार होते, चवीला भन्नाट लागते. चला आता उकळलेलं आहे, यामध्ये आता पाटोड्या घालूया. पाटोड्यामध्ये मस्त मसाले घातल्यामुळे ना आपण जेव्हा खातो ना पाटोडी, तिची पण चव एकदम भारी लागते. आता उकळी आलेल्या याच्यात पाटोड्या घातलेल्या आहेत, थोडंसं मिक्स केलं, मंद आचेवर पुन्हा गॅस केलेला आहे, मिडियम फ्लेमवर करून पाटोड्या घातलेल्या आहेत आणि मस्त अशी उकळी आलेली आहे. सात ते आठ मिनिट मस्त असं कडण येऊ द्यायचं, वरून कोथिंबीर घालायची. आपली पाटोड्याची आमटी मस्त तयार झालेली आहे. अशी खानदेशी पद्धतीची पाटोड्याची आमटी नक्की करा. तुमची कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरत जाऊ नका बरं का. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.